जय संविधान. मी ॲडव्होकेट प्रकाश विजय कदम. मित्र हो, साथी हो, आज मी आहे उरण तालुक्यातील बेलवाडी सारडे ग्रामपंचायतमध्ये असलेल्या या आदिवासी वाडीमध्ये. खरं तर ही आदिवासी वाडी रस्त्यापासून 4 किलोमीटर अंतरावर आहे. डोंगरावर वसलेली ही वाडी. या वाडी संदर्भामध्ये काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की एक महिला तांब्या तांब्याने खड्ड्यातून पाणी काढत होती. याचं कारण असं होतं की पाणी टंचाई या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये. खरं तर 3 किलोमीटर अंतर आतमध्ये असलेलं हे गाव, या गावाला रस्ता नाही. गेल्या 70 वर्षामध्ये हे गाव या ठिकाणी वसलेलं आहे. फॉरेस्टमध्ये वसलेलं हे गाव, घरकुल मिळालं नाही, जायला रस्ता नाही. गेल्या 7 वर्षापासून ही शाळा या ठिकाणी जी होती ती बंद झालेली आहे आणि या लोकांचे आतोनात हाल सुरू आहेत. खरं तर पाण्यापासून वंचित ठेवायचं म्हणजे या ठिकाणी रायगड जिल्हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने ओळखला जातो, जो रायगड जिल्हा छत्रपती शिवरायांच्या नावाने ओळखला जातो, या दोन महापुरुषांच्या नावाने ओळखला जाणारा हा रायगड जिल्हा आणि त्या रायगड जिल्ह्यामध्ये असलेला माझा हा आदिवासी बांधव आज जर पाण्यापासून वंचित होत असेल तर खरं तर लाज वाटते हे सांगायला. येथील आमदाराला, येथील सरपंचाला आणि येथे असलेली जी काही प्रशासकीय व्यवस्था आहे जी यांच्यावरती गेल्या अनेक वर्षापासून अन्याय करते, तर कुठेतरी हे थांबलं पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी या ठिकाणी हायकोर्टाला हे दाखवून देणार आहे. मी वकील या नात्याने मी हायकोर्टाला ही याचिकेच्या माध्यमातून दाखवून देणार आहे की ज्या पद्धतीने आदिवासी समाजाची सरेआमपणे हत्या करण्याचं कारस्थान येथील व्यवस्था करते आहे, त्यांना रस्ता नाही, रस्ता नसल्यामुळे हे लहान लहान मुलं, हे जे उद्याचं भविष्य आपण म्हणतो, हे भविष्य यांचं धोक्यात आहे.
चावला रातचे येऊन तरी आम्हाला घरादाराची सोय काही नाही, कोण नाही, रस्त्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही. जाताना मोटरसायकलवर घेतला उरणला, उरणचे दवाखान्यात गमवला तरी कोणी घेतला ना ॲम्ब्युलन्समध्ये.
बाबा.
पण पोरीचे पाणी भरायला जाताना रात्रीचे पाणी नाही तर माझ्या पोरीचे चावलेला साप, पण कशी तरी आम्ही घेतली इथून तर तिला वाचवली म्हणजे सराई म्हणून.
की आज ही परिस्थिती इथली बघितल्यानंतर की खरोखर 3 किलोमीटर खाली उतरायचं आहे आणि चढायचं आहे. शाळा चालू होती ती 7-8 वर्षापासून बंद आहे. 11 विद्यार्थी मला वाटते शिकतायत, पाचवी, सहावीला, चौथीला, पहिलीला आहेत. आणि त्याचबरोबर नववीतून काही मुलांनी म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे, त्याच्यामुळे ते दहावीपर्यंत जाऊ शकत नाही. नववी आणि दहावीनंतर मुलांनी शाळा सोडलेल्या आहेत, विद्यार्थ्यांनी शाळा सोडलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की इथल्या शासनाची एक जबाबदारी आहे की या मुलांपर्यंत आम्ही बोलतो शिक्षण हा सगळ्यांचा हक्क अधिकार आहे, परंतु त्याच्यापासून त्या आदिवासी आपल्या समाजाला वंचित ठेवण्याचं काम 100% या शासनाकडून तरी चालू आहे. तर माझी
एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे की साधं पाणी पिण्यासाठी, पोट भरण्यासाठी पाणी द्या, एवढीच अपेक्षा घेऊन ही लोक, हा माझा आदिवासी समाज या ठिकाणी संघर्ष करतो. त्याच्या संविधानामध्ये कलम 21, म्हणजे मी सांगत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारतीय संविधान सांगतं की पाणी हा मूलभूत अधिकार आहे, रस्ता हा मूलभूत अधिकार आहे, चांगलं आरोग्य देणं हे, चांगलं जीवन देणं हे मूलभूत अधिकारामध्ये येतं भारताच्या कलम 21मध्ये, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं आहे. आणि त्याच संविधानाची पायमल्ली या ठिकाणी असलेली जी ग्रामपंचायत व्यवस्था आहे, या ठिकाणी असलेली पंचायत समिती आहे, या ठिकाणी असलेले तहसीलदार असतील, ही यांची पायमल्ली करतायत. संविधानाच्या कलम 21चं या ठिकाणी उल्लंघन, त्यांना पायदळी तुडवण्याचं काम येथील व्यवस्था करते. याची सुद्धा सारडा ग्रामपंचायतला माझं आव्हान आहे, ॲडव्होकेट प्रकाश कदम माझं त्यांना आव्हान आहे की जर तुम्ही ह्या लोकांना भविष्यामध्ये पाणी देण्यात नसाल तर तुमच्या संदर्भामध्ये मी हायकोर्टामध्ये हे दाखवून देणार आहे की ग्रामपंचायत निष्फळ, पूर्णपणे निष्क्रिय काम करत नाही आहे, फक्त लोकांची या ठिकाणी मतं घ्यायची, राजकारण करायचं. काही दिवसांपूर्वी ह्या उरण विधानसभामध्ये निवडणूक झाली, या ठिकाणी आमदार निवडून आले, त्या कोणत्या पक्षाचे आहे त्यांचं नाव मला या ठिकाणी घ्यायचं नाही, परंतु त्या आमदारांना मला पण या ठिकाणी सांगायचं आहे की आपण असेल या आपल्याबरोबर असलेले आपले जे इतर जे प्रतिनिधी आहेत त्यांनी ह्या लोकांना 500-500 रुपये वाटले, इलेक्शनच्या नावावरती यांना 500-500 रुपये वाटून यांच्या गावाकडे तुम्ही आले, परंतु आज ह्या लोकांना पाणी नाही आहे, रस्ता नाही आहे, यांच्या मुलांना शिक्षण नाही, 7 वर्षापासून शाळा बंद झाली आहे, तुम्ही यांच्याकडे ढुंकूनही बघत नाही का? आदिवासी समाज या देशाचा नागरिक नाही? आणि नसेल तर तुम्ही सांगून टाका ना. एकीकडे शाळेमध्ये शिकवायचं भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, आणि दुसरीकडे आदिवासी समाजाला या देशाचा नागरिक समजायचं नाही, त्यांच्यावरती अन्याय करायचा, अत्याचार करायचा, हे काही चालणार नाही. आणि म्हणूनच येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही पंचायत समिती असेल, तहसील असेल, त्यांना घेराव घालणार आहोत. जर या लोकांना पाणी मिळालं नाही तर आमची पुढची भूमिका इंडियन सोशल मुवमेंट या संघटनेच्या वतीने उरण तहसील आणि पंचायत समितीवरती आम्ही या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेणार आहोत. Jay_Bharat, जय संविधान.